महिलांवरील अत्याचाराच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होताना दिसत आहे. सांगलीमध्ये एका महाविद्यालयीन तरुणीने सततच्या छेडछाडीला कंटाळून विष पिऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी एका तरुणावर आत्महत्येला प्रवृत्त केल्याप्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील खंडेराजुरी या ठिकाणी हा प्रकार घडला. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना सतरा ऑगस्ट रोजी घडली आहे. या दिवशी या तरुणीने विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली. या तरुणीला एकवीस वर्षीय साहिल बबन डफेदार हा तरुण गेल्या चार ते पाच महिन्यांपासून त्रास देत होता. त्याच्या छेडछाडीमुळे ही तरुणी प्रचंड मानसिक तणावात होती. साहिल हा मिरज बसस्टँड परिसरात तरुणीच्या मागे फिरत असल्याचे तरुणीने आपल्या कुटुंबाला सांगितले होते आणि यानंतर तरुणीच्या कुटुंबाने या विरोधात साहिलला ताकीद देखील दिली होती. परंतु काही दिवस शांत राहिल्यानंतर साहिलने पुन्हा एकदा तिचा छळ सुरू केला होता. या संपूर्ण प्रकारामुळे तरुणी प्रचंड मानसिक तणावात होती आणि शेवटी बदनामीच्या भीतीने त्या तरुणीने आत्महत्या करण्याचे टोकाचे पाऊल उचलले. साहिलच्या सततच्या छेडछाडीमुळे तरुणीने जीवन संपवण्याचे निर्णय घेतल्यामुळे तिच्या वडिलांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये साहिल बबन डफेदार विरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणावर या तरुणावर गुन्हा तर दाखल झाला, मात्र ही घटना आपल्याला एक मोठा विचार करायला भाग पाडते. आजही आपल्या समाजात महिलांविरुद्ध छेडछाड आणि अत्याचाराची प्रकरणे वाढताना दिसत आहेत. या घटनांमुळे मुलींच्या मानसिक आरोग्यावर, त्यांच्या कुटुंबियांवर आणि संपूर्ण समाजावर मोठा परिणाम होत आहे. त्यामुळे महिलांना सुरक्षितता आणि आत्मविश्वास देण्यासाठी सरकारकडून ठोस पावले उचलली जाण्याची गरज आहे.